हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आहे तिसरी माळ. तिसऱ्या माळीला आहे बुधवार. बुधवार असल्यामुळे ओंकारला म्हणलं तुळशीच्या पानाची माळ घाल घटाला. म्हणजे त्यांनी तुळशीचे पानं आणले आणि घटाला मस्त अशी माळ बनवली आणि पाणी वगैरे टाकलं घ घटामध्ये आणि साईडला माती मातीवर पण थोडं थोडं पाणी टाकायचं असतं रोज आणि माळ घालायची असते आणि दिवा लावायचा असतो. त्यांनी केलं, माळ घातली, दिवा लावला, फुलं वगैरे तोडून आणले असे, केळीचाच प्रसाद ठेवला, मस्त हळदी कुंकू वगैरे लावायला सा म्हणजे त्याला सांगायची गरज नाही, तो करतो. एकदा सांगितलं ना ते बराबर करतो. अशी रांगोळ वगैरे काढून घेतली. ह्या वर्षीची सेवा ओंकारच्या हातानेच व्हायला लागली घटाची. मस्तपैकी असं सर्व क करतो ते स्वच्छता वगैरे तेवढी, किचन्सची फरशी वगैरे साफ करून गोमूत्र वगैरे टाकून मस्तपैकी साफ करून बघा हे मस्त कोंब यायला लागलेत आता घाटाला. हा तिसऱ्या तिसरा माळ आहे. मस्त असे फुगून आले सगळे धान्य असे म मस्तपैकी असे अंकुर फुटले त्याला छानपैकी. तिथं जास्त हवा पण लागत नाही, थोडीफार हवा लागते की किचन ईशान्य कोपऱ्यामध्ये ना, आमच्या त्या कोपऱ्यामध्ये देव येतं, त्याच्यामुळे तिकडं हवा नाही. खिडकी ह्या साईडला आहे, देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये, त्याच्यामुळे हवा कमी लागते. तरी पण छान असं अंकुर आलेत असे धान्याला मस्तपैकी उगायला लागले. आणि नंतर तर सकाळच्या नाश्त्याला काही नव्हतं केलं ना, त्यांना मला कुठं काय करत बसल नाही का लेकरू. सकाळी अंक प्रज्वलला दिली ती पोहे वगैरे करून त्यांनी डब्याला, दोन दिवस झालं पोहेच देतो प्रज्वलला डब्याला. आज म्हणलं माझ्यासाठी म्हणे त्यांनी काजू घेतले, बदाम घेतले, मस्तपैकी असे कुटून घेतले उकळीमध्ये, उकळी धुवून घेतली आणि मिक्सरमध्ये दूध, काजू, बदाम, विलायची वगैरे टाकून असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून केळी टाकून त्यांनी तयार केला आमच्या दोघांसाठी. मग सकाळी नाश्त्याला काय करत बसायचं, हे कांदा कापा, हे करा, ते करा, पोहे करा, मला तर काय उपवासायचं आहे, त्यांच्यासाठी मला दुपारी बारा वाजता डबे येणारच होते. मग त्याच्यामुळं सकाळी दोन केळीचं जरी एक एक ग्लास जरी पिलं तरी दुपारपर्यंत नाही भूक लागत. त्याच्यामुळे तिने असं दोन दिवस झाले त्याची रुटीन सुरू आहे, करतोय दोन दिवसापासून, त्याच्याच हाताने काम सुरू आहे. हे चहा करतोय, बनवतोय आणि सगळ्यांना जेवायला वगैरे पाणी वगैरे ते करतोय. आणि दुपारून कॉलेज असतं त्याचे दीड वाजता, तोपर्यंत सगळे कामं वगैरे होतात. असे दोन केळीचे बनवलं मस्तपैकी आणि किचन वगैरे मस्त साफ करून ठेवलं आहे वरच्यावर. असं काय स्वयंपाक वगैरे तर काय बनवायचंच नव्हता, सगळं बाहेरूनच प डबे सांगितले होते.
नाश्ता वगैरे ते प्रज्वल पुरतंच बनवतो, बाकी काही नको म्हणलं राडा घालू नाही का. अभ्यास वेगळाच, हे काम वेगळं असतं का, अभ्यास पण असतो त्याला, त्याच्यामुळे नको म्हणलं काय करू. मग बनवला छानपैकी. आणि नंतर काय नंतर मला थोडा अभ्यास कर, अभ्यास करत बसला तो. तोपर्यंत मी कपडे वगैरे धुतले, भांडे घासले. तिकडं भांडे घासायला पण साईडला मस्तपैकी आमचे कपडे धुवायला साईडला दगड आहे, मग तिकडं ते सगळे आणून वगैरे दिले त्यांनी. मी भांडे ते साफसफाई करूच तर त्याचा सगळा अभ्यास वगैरे झाला. नंतर दुपारचा टाईम झाल्यानंतर परत आता दुपारी बारा साडेबारा वाजता डबे तयार होते, तोपर्यंत ते डबेवाले घरी पण देत असतात आणून, पण त्यांच्या हाताखाली कोण नव्हतं, त्याच्यामुळे ते म्हणले ओंकारला पाठवा आणि घेऊन जाईल ते. आम पहिले आमच्यातच राहत होते ते, बाहेरचे डबे वगैरे कंपनीच्या मुलांचे डबे करायचे. मग त्यांनाच फोन केला, म्हणलं आम्हाला पण दोन तीन दिवस असे डबे तर द्या, दोन सकाळी दोन आणि संध्याकाळचे दोन. मग ते म्हणले ठीक आहे, म्हणून ओंकार जाऊन आणि घेऊन येतो डबे. तोपर्यंत प्रज्वल पण येते एक वाजेपर्यंत गरम गरम असे. त्याला प्रज्वलला नाही आवडत, तो म्हणतो हॉटेलमधलं नाही ओळखतो, घरचे मेसच्या डब्याचा आणि हॉटेलची भाजी वेगळीच असते ना. पण खूप छान आहे वरण भात चपाती भाजी छान बनवतात ताई. आणि दोन दोन एक्स्ट्रा चपात्या देतात प्रज्वलसाठी. डब्यात कसे तीन तीन च चपात्या असते छोट्या छोट्या, आणि प्रज्वलला दोन एक्स्ट्रा देतात. मस्त आज सकाळी कोबीची भाजी, प्रज्वलला तर काय आवडतच नाही कोबीची भाजी, ओमकारला आवडती, त्याच्या पप्पाला पण नाही आवडत, त्याच्यामुळे कोबीची भाजी दोघांनी पण नाही खाल्ली, ओमकारने खाल्ली. आणि वरण भात चपाती आणि बटाट्याची भाजी होती सकाळच्या डब्याला. मस्त असं त्यांचे दुपारचे जेवण वगैरे झाले. नंतर ओंकारचं दीड वाजता कॉलेज असतं, त्याच्यामुळे त्याला एक वाजताच निघावं लागतं घरून. ओंकार प्रज्वल पण स्कूलमधून आला आणि तसाच बसला जेवायला, युनिफॉर्म वगैरे नाही काढला. सकाळी काही पोहेच दिले ते डब्याला, त्याच्यामुळे त्याचं काही पोटच भरलं नसेल. त्याला भाजी पोळी लागते डब्याला. सकाळी स्कूलचा स्कूलमध्ये भाजी पोळी द्यायची असते, असं पोहे वगैरे अलाउड नाही. पण स आता काय करायचं, सकाळचं म्हणलं पोहे प पटकीन होतेत ना, मुलांना नाही सुधरत ते, कुठं भाजी करणार कुठं चपाती करणार काय करणार, त्याच्यामुळे म्हणलं पोहे करून दे प्रज्वलला डब्याला. आणि नंतर मग आल्याच्या नंतर दोघांनी जेवण वगैरे केले. असे प्रज्वलचा प्रोजेक्ट पण बनवायचा होता ई वी एसचा, तो पण बनवून दिला स्कूलमध्ये. त्याच्यासाठी स्कूलला गेला नाही तर आज नसतं पाठवलं त्याला. म्हणलं असतं राहा एक दिवस घरी राहिलं तर काही फरक पडत नाही, घरी पण अभ्यास करू शकतो. पण घरी तो शांत नाही बसत, त्याच्यामुळे स्कूल सुक स्कूलला गेलेलाच परवडतो तो. घरी नुसतं इकडं तिकडं पळ तिकडं पळ, अभ्यास नाही काही नाही, टी व्ही बघत बसतो, कार्टून बघत बसतो. हे अशा मस्तपैकी चार पाच चपात्या म्हणजे छान अशा चपात्या दिल्या, एकत्रच केल्या दोन्ही डब्याचे एकत्रमध्येच दिल्या. प्रज्वलसाठी दोन एक्स्ट्रा दिल्या.
मग ह्या बॉक्समध्ये प्रोजेक्ट बनवला होता गेल्या वर्षी, तोच काढला आणि दुसरं बॉक्स तयार करून त्याच्यामध्ये टाकून दिलं. मग रात्रीचा डब्याचा मग सात वाजल्याच्या नंतर ओमकार डबा घेऊन आला आहे जाऊन. मस्त रात्रीचं छान भाजी होती, वांग्याची भाजी, फुलावर बटाटा हे खूप आवडले प्रज्वलला पण वांगं आणि त्यांनी वांगेच खाल्ले, वांग्याची भाजी आणि पोळी खाल्ली आणि वरण भात पण खूप छान होता. रात्रीचा डबा छान होता. सकाळी कोबीची भाजी नाही आवडली, ओमकारनेच खाल्ली तेवढी. त्याच्या पप्पाला पण वांग्याची आवडते. मग दोघा तिघांनी मस्तपैकी रात्रीची अशी जेवणं केले. घरच्यापेक्षा छान भाजी झाली ती, वांग्याची भाजी खूप छान झाली ती. आणि बटाट्याची सुकी भाजी, बटाटा आणि फ्लावरची सुकी भाजी होती. हे असं आमचं रुटीन चालू आहे दोन तीन दिवसापासून. झालं आता परत आता रात्रीचं जेवण वगैरे झाले, दांड्या वगैरे खेळायला जायचं होतं तर पाऊसच होता, त्याच्यामुळे बाहेर जाऊ शकत नाही. आता पाऊस जाऊ उघडेल ना तेव्हा जाऊ दांड्या खेळायला बाहेर, गरबा वगैरे खेळायला. सोसायटीमध्ये असते आमचा कार्यक्रम. छोटे छोटे मुले पण खेळतात. या प्रज्वलची एक्झाम पण जवळ आले तर अभ्यास पण खूपच अभ्यास पडला आहे, त्याच्यामुळं ते दांड्याला पण टाईमपास नको वाटतं. पण तेवढंच मुलांना वर्षातून एकदाच येतो हा सण आणि परत परत नाही येतं, त्याच्यामुळे एक दीड तास तरी खेळायला पाठवायला लागतं आहे. आणि बघा हे गावाकडं तर किती पाणी आणि पाणीच झाले, सगळीकडं पाणीच, नदी आणि शेत एकत्र झाले असं हे खूपच शिंदपणा नदीनं आमच्या शेजारीच शेताच्या समोरच खूपच पाणी. बघा हे ही न आमचं शेत आणि पलीकड नदी एकत्र झाले, पूर्ण असं पाणी घराच्या पायरीपर्यंत आले. मंदिर समोरच मंदिर आहे, ह्याचं मारुतीचं मंदिर आहे, हे ति तिथपर्यंत पाणी आले. हिरीला तर खूपच पाणी आले, सगळ्या नदी नदीतलं पण पाणी येतं आणि शेतातलं पाणी येतं. ह्या वर्षीच बनवले, अजून कामच सुरू होतं ना हिरीचं, तर तोपर्यंत गाळाने फुल भरून गेली. बघा असं सगळे चारी बाजूने कसं पाणी येते. तिकडं जायची पण भीती वाटते की नाही का हे सगळं एकत्र झालं, फसायची, एवढं चिखल झालं आहे ना, कुणी जाऊ शकत नाही शेतामध्ये. पण हिर बघायला कितीपर्यंत पाणी गेलं आहे, काय गेलं आहे, गाळ साचलाय का नाही हे बघण्यासाठी एकदा जाऊन आलेले ते आमच्या गावाकडची हिर आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.